ओम शांतीनगर, मखमलाबाद रोड या ठिकाणचे रहिवासी असलेले अनिल निवृत्ती शिंदे, वय वर्ष 50, हे सातपूर MIDCतील मायको बॉश या कंपनीत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिवाजी बोदुर्डे यांच्या माध्यमातून कंपनीत नाईट शिफ्टसाठी रात्री 10 वाजता नेहमीप्रमाणे कामावर हजर झाले. काही वेळ काम केल्यानंतर सकाळी ते बाथरूमला गेल्यावर तब्बल 2 तासांनी बराच वेळ झाल्याने ते परतले नसल्यामुळे सहकारी कामगाराने चौकशी केली असता अनिल शिंदे हे बाथरूममध्ये पडलेल्या अवस्थेत दिसले. त्यांना अचानक छातीत दुखल्यामुळे व चक्कर आल्यामुळे ते पडलेले असावेत असा प्राथमिक अंदाज सहकारी कामगाराने वर्तवला आहे. त्यांना उपचारासाठी नजीकच्या ESI hospital येथे दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. कुटुंबियांनी कंपनी व्यवस्थापन व कॉन्ट्रॅक्ट शिवाजी.